सांगली पुण्याच्या स्वानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं घेण्यात आलेल्या मी सावरकर या ऑनलाईन देशपातळीवरील वक्तृत्व स्पर्धेत सांगलीची कुमारी मृण्मयी दीपक पाटणकर हिनं उपविजेतेपद पटकावले. तर युवा गटात मृण्मयीचे वडील दीपक पाटणकर यांनी उत्तेजनार्थ बक्षीस मिळवले. पुण्यातील स्वानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मी सावरकर ही एक अभिनव ऑनलाईन देशव्यापी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत देशभरातून हजारो स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेत सांगलीची मृण्मयी पाटणकर हिनं 5वी ते 8वी या गटातून सहभागी होत उपविजेतेपद पटकावले. होय मी सावरकर या विषयावर सादरीकरण केलं होतं. तिला 5000 प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह असं बक्षीस मिळाले आहे. तर युवा गटात दीपक पाटणकर यांनी मी पण सावरकर या विषयावर सादरीकरण करत उत्तेजनार्थ बक्षीस मिळवले. 1000 रुपये, प्रमाणपत्र असं बक्षिसाचं स्वरूप आहे. बक्षीस समारंभ 2 मार्च रोजी पुण्यातील वीर सावरकरांचे महाविद्यालय अर्थात फर्ग्युसन महाविद्यालयात लोकसभेच्या माजी सभापती सुमित्रा महाजन यांच्या हस्ते आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष प्रमोद उर्फ आबासाहेब रायन यांच्या उपस्थितीत होणार आहे.